ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
माजी आमदार बच्चू कडू यांचं शेतकऱ्यांसाठीचं नागपूर येथील आंदोलन संपलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बच्चू कडूंवर फार मोठ्या प्रमाणात टीका त्या ठिकाणी होताना दिसत आहे. कारण बच्चू कडू यांनी आपला विश्वास गमावलेला आहे. बच्चू कडूंची आतापर्यंत जी घेतलेली त्यांची जी भूमिका आहे ती संशयास्पद राहिलेली आहे आणि राजकारणातील त्यांची भूमिका असो की आंदोलनात्मक भूमिका असो, त्यांनी आतापर्यंत त्यांचा विश्वास त्याच्यातून गमावलेला आहे आणि म्हणूनच बच्चू कडूंवर संपूर्ण महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणात आंदोलन संपल्यानंतर टीका होताना दिसत आहे. कारण बच्चू कडूंनी आतापर्यंत जे जे आंदोलन केले त्या आंदोलनातून जनतेचं कुठलंच हित साधलं गेलं नाही, परंतु त्यांचं राजकीय हित आणि आर्थिक हित मात्र त्याच्यातून जोपासलं गेलं. तुम्ही जर सोपियाचं आंदोलन बघितलं तर सोपियाचं आंदोलन जेव्हा गुरुकुंज मोझरी येथे सुरू होतं तेव्हा त्यांची भूमिका होती की रक्ताच्या शेवटचा थेंब असेपर्यंत या सोपिया प्रकल्पाच्या विरोधात लढत राहू, परंतु तसं कुठंच झालं नाही. सोपिया प्रकल्प पूर्ण झाला आणि गेल्या अनेक वर्षापासून तो कार्यरत आहे. याच्यातून त्यांची जी भूमिका घेतलेली होती, जे हित साधलं होतं, हे सर्व जनतेसमोर आलेलं आहे. राजकारणामध्येही अनेक पक्षांशी त्यांनी दगा देऊन विश्वासघात करूनच आपली राजकीय पोळी, राजकीय स्वार्थ साधण्याचा त्यांनी आतापर्यंत प्रयत्न केला. ते महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आणि इतर घटकांना त्याच्यामध्ये दिशाभूल करून ते आंदोलनामध्ये त्यांना नेऊन त्याचा आपल्या राजकारणासाठी फार मोठ्या प्रमाणात स्वार्थ ते साधतात. बच्चू कडूंनी आतापर्यंत अचलपूर मतदारसंघातील अनेक गरीब शेतकऱ्यांच्या वर्ग 2च्या जमिनी ह्या कमी मूल्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये आपलं साम्राज्य फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निर्माण केलं. मुळात बच्चू कडूंना शेतकऱ्यांशी काही घेणं नाही. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवायच्या असत्या तर मुख्यमंत्र्यांनी पहिल्याच दिवशी बोलवलेल्या बैठकीमध्ये ते गेले असते, परंतु त्यांना आंदोलन करायचं होतं, स्टंटबाजी करायची होती, जनतेला वेठीस धरायचं होतं, म्हणून बच्चू कडू हे मुख्यमंत्र्यांनी पहिल्याच दिवशी बोलावलेल्या मीटिंगमध्ये ते पोहोचले नाही. बच्चू कडू हे शेतकऱ्यांच्या समस्याचं राजकारण करून आपला सतत राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जेव्हा ते राजकारणामध्ये सत्तेत होते, सतत 20 वर्ष ते सत्तेत होते आणि सत्तेत असताना सत्ता ही कोण्याही पक्षाची असो, त्या सत्तेमध्ये ते सहभागी असतात, ते सहभागी होते. 2.5 वर्ष ते महाविकास आघाडीचे सरकार असताना 9 खात्याचे राज्यमंत्री होते, परंतु ते राज्यमंत्री असताना त्यांनी अचलपूर मतदारसंघातील शेतकऱ्यांकरिता काहीच केलं नाही.
शेतकऱ्यांसाठीचा एकही सिंचन प्रकल्प त्यांनी पूर्ण केला नाही. शेतकऱ्यांसाठी असणारे प्रकल्प त्यांनी कधी उभारले नाही. शेती प्रक्रियाचे प्रकल्प त्यांनी उभारण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. आणि असं असताना विकास मात्र या अचलपूर मतदारसंघातून दूर होता. आणि म्हणूनच आमदार बच्चू कडू यांना अचलपूरच्या जनतेने, शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी, सर्वांनी बच्चू कडूंना त्या ठिकाणी नाकारला आणि त्यांचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा दारुण पराभव केला. बच्चू कडू हे सतत शेतकऱ्यांना आणि जनतेला फसवे गोष्टी सांगतात. जे जसं की ते सांगतात, माझ्यावर आंदोलनाचे 350 गुन्हे दाखल आहेत. 2024च्या विधानसभेच्या नामांकनाच्या शपथपत्रामध्ये फक्त त्यांनी त्यांच्यावर 35 गुन्हे असल्याची नोंद आहे. म्हणजे ते स्वतः खोटे बोलतात की त्यांनी विधानसभेमध्ये शपथपत्र दिलेलं खोटं आहे. अशा पद्धतीची खोटे खोटे नाटे गोष्टी या जनतेसमोर सांगून ते जनतेला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणूनच बच्चू कडू यांच्यावर लोकांचा आता विश्वास राहिला नाही. बच्चू कडू हे दगाबाज आहेत, बच्चू कडू हे धोकाबाज. शेतकऱ्यांच्या साठी असणाऱ्या शासकीय योजनांचा मलिदा बच्चू कडू यांनी फार मोठ्या प्रमाणात लाटलेला आहे. म्हणजे दालमिल प्रक्रिया सुरू करण्याकरिता शासनाने जे लाखो रुपयाचं अनुदान बच्चू कडूंना दिलं होतं, ते अनुदान त्यांनी लाटून त्या ठिकाणी दालमिल प्रक्रिया प्रकल्प सुरू सुद्धा केलेला नाही. आणि ज्या हेतूसाठी, ज्या प्रकल्पासाठी बच्चू कडूंनी लाखो रुपयाचं शासनाचं अनुदान घेतलेलं होतं, त्या अनुदान त्यांनी घशात घालून त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठीची दालमिल प्रक्रिया त्या ठिकाणी प्रकल्प उभा केला नाही. आणि माझी शासनाला विनंती आहे की बच्चू कडूने जे शासनाची, जनतेची फसवणूक केलेली आहे, लाखो रुपयाचा जो त्या ठिकाणी अनुदान लाटलेला आहे, त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांच्याकडून ते शासनाच्या योजनेचा जो निधी आहे तो त्यांच्याकडून तात्काळ वसूल करून शासना